धुळ्यातील मियाबाकी प्रोजेक्टमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार धुळे महानगरपालिकेच्या वतीने धुळे शहरात विविध पंचवीस ठिकाणी मियाबाकी पद्धतीने गार्डन विकसित करण्याचा निर्णय मागील वर्षी घेण्यात आला होता त्यातील सर्वात मोठी मियावाकी कचरा डेपो परिसरात करण्यात आली होती मात्र कचरा डेपो परिसरामध्ये लागलेल्या आगीमुळे आणि धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे धुळे शहरातील सर्वात मोठी मियाबाकी प्रोजेक्ट आता मातीमोल झाला आहे मागील वर्षी धुळे महानगरपालिकेने मोठा गाजावासा करत लाखो रुपये खर्च करून धुळे शहरांमध्ये वनविभागाकडून हजारो झाडे घेऊन मियावाकी गार्डन उभारणार होते मात्र या प्रोजेक्टसाठी लाखो रुपये खर्च करून विविध टेंडर काढण्यात आले होते मात्र आज याच गार्डनची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून ऐंशी टक्के गार्डन हे जळून गेले आहेत धुळे शहरात करण्यात आलेल्या पंचवीस गार्डन पैकी दोनच गार्डन चांगल्या स्थितीत होते मात्र त्यातील हे एक गार्डन पूर्णपणे जळून गेले आहे असा आरोप शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी यावेळी त्यामुळे मियावाकी प्रोजेक्ट मध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व संबंधित विरोधात गुन्हे दाखल करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे आज या महानगरपालिकेच्या कचरा डेपोवर आम्ही या ठिकाणी आलेलोय आहे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यात राबवण्यात आलेल्या मियावाकी प्रोजेक्ट शहरात पंचवीस ठिकाणी मियावाकी केलेली होती त्याच्या सर्वात मोठी मियावाकी या कचरा डेपोवर केलेली होती तर तिची पहिलीच परिस्थिती खूप गंभीर होती पावसाळ्यामध्ये जेमतेम तो जगला नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर त्याची परिस्थिती खूप गंभीर होती अशा झाड सगळे जळालेले होते पण काल जी कचरा डेपोला आग लागली ती लागली का लावली गेली हाच एक मोठा प्रश्न आहे सर्वात महत्वाचा विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करून जे मियावाकी गार्डन महानगरपालिकेतर्फे बनवण्यात आले होते हजारो झाड फॉरेस्ट मधून घेऊन यांनी झाडं लावण्याचा जो प्रयोग केलेला होता त्याच्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते पाणी व्यवस्थापनावर त्याच्यानंतर झाडं लावण्यावर असे सगळे टेंडर काढण्यात आलेले होते परंतु आज याची परिस्थिती ऐंशी टक्के गार्डन पूर्ण जळून गेलेले आहे शहरातल्या पंचवीस मियावाकींपैकी फक्त दोन मियावाकी व्यवस्थित होत्या त्याच्यातलं हे एक गार्डन होतं आणि आज हे सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जळून खाक झालेलं आहे आपण बघू शकतात तर पर्यावरणाचा जो हार्स झाला आहे वेळोवेळी वे कचरा डेपोला जे आग लागल्यानंतर आजही आपण बघत असणार तिथे लिंबाचं झाड हिरव्या लिंबाच्या झाडावर लिंबा आग लागलेली तिथं तर हे सर्वे झाड जे जळालेले शेकडो झाड जळून गेलेले शेकडो झाड आज एक झाड जगवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते मिया मियावाकीचं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे हे सर्वे गार्डन सगळे या ठिकाणी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याची चौकशी लागून संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे लोकनायक न्यूज